एक्स्ट्रीम क्लॅरिटी, अत्यंत ठेवा. मला काय करायचं आहे, हे क्षेत्र मला निवडायचं आहे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. ठरवतो. पण सर, तुम्ही सर मगाशी सांगत होते, आवडी काय, आपल्या निवडी काय, आपली फॅमिली बॅकग्राऊंड काय आणि आम्हाला म्हणजे मला नेमकं काय करायचं, आपल्याला नेमकं काय करायचं ते आपण ठरवलं पाहिजे. आपण मित्रांनो काही आयुष्यात ठरवत नाही. आपल्याला आपण मुंबईची आपल्याला ट्रेन माहिती आहे, ट्रेनमध्ये लोक बसताना इकडून आले फक्त पाठ फिरवतात, इकडे पाठ फिरवून सगळेजण येतात, आपल्याला ट्रेनमध्ये घेऊन जातात आणि आपल्याला ज्यावेळी उतरायचं असेल त्यावेळी फक्त आपण पाठ अशी इकडे करतो, ऑटोमॅटिकली आपण त्या गाडीतून आपण ट्रेनमधून उतरून जातो. आपली अशी अवस्था झाल्या का? या गोष्टीचा तुम्ही विचार मंथन करा. आपल्याला काय करायचं हे ठरवणं आणि त्याची क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीला त्याला क्लॅरिटी नाही आहे तो काहीही त्याच्या आयुष्यात करू शकत नाही आणि हे तितकंच खरं आहे. करणार काय? अहो मला कुठे जायचंय मला माहितीच नाही, मला मुंबईला जायचं आहे, मला पुण्याला जायचं आहे, मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं आहे, मला नेमकं करायचं काय आहे, मला जायचं कुठे, ती गाडी कोणती आहे, मला बसायचंय कोणत्या गाडीमध्ये. अहो याचं जर आपल्याला माहिती नसेल, याची भान नसेल, त्याचं अंडरस्टँडिंग नसेल, ते ठरवलं नसेल तर आपण कशा पद्धतीनं आपल्या आयुष्याचं करिअर यशस्वी करणार हे प्रश्नचिन्ह आहे. पण मला पालकांना, विद्यार्थ्यांना, तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छितो की आज जे तुम्ही ठरवणार आहे, मी सांगायची गरज नाही. आज एक कोट आहे तो आज जगभर फेमस झाला. मला वाटते knowledge is imagination is more important than knowledge. आपल्याला सांगून ठेवलेलं ऑलरेडी अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी. त्यामुळे तुमच्या कल्पना शक्तीमध्ये, तुमच्या ब्रेनमध्ये, तुमच्या बुद्धीमध्ये हे तुम्ही आज ठरवणं गरजेचं आहे. काही लोकांनी ऍडमिशन घेतलं असेल, काही लोक घेणार असतील, पण क्लॅरिटी आहे का? आपल्याला स्पष्टता असणं गरजेचं आहे. म्हणून पहिली ही स्ट्रॅटेजी आहे, पहिलं हे तत्व आहे की आपल्याला एखादं करिअर करायचं आहे, आपल्याला एखादा उद्योग काढायचा आहे किंवा आपल्याला कुठे जायचं आहे याची स्पष्टता असणं गरजेचं आहे. स्पष्टता तुम्हाला कॉन्फिडन्स क्रिएट करतं, तुम्हाला करेज देतं की तुम्हाला नाही, तुम्हाला एक मिडियम रिस्क टेकर तुम्हाला बनवतं आणि तुम्ही त्यातून काय करता, जे ठरवता त्यातून तुम्ही लाईफमध्ये पुढे पुढे हळूहळू निघून जाता, तुम्हाला प्रेरणा देतं. आणि म्हणूनच लोकांना हे ठरवणं आज गरजेचं आहे. ही पहिली स्ट्रॅटेजी आहे. आपण याच्यावरती खूप काम केलं पाहिजे मित्रांनो. आणि आपण काम करत नाही, आपण ठरवत नाही. चला, काही लोक असतात बघा, नाही मला UPSC करायचं आहे, मला MPSC करायचं आहे, मला इंजिनिअरिंग करायचं आहे, आणि करत असताना दोन दगडावरती पाय ठेवतात सर. आणि दोन्ही दगडात ना हे पण करत नाहीत आणि ते पण करत नाही, इकडं पण 100% नाही, तिकडं पण 100% नाही. आणि यात काय होऊन जातं, एकाच कोणत्या तर क्षेत्रामध्ये आपल्याला मोठा अनुभव येत नाही, एकाच क्षेत्रामध्ये आपला अभ्यास होत नाही आणि त्यामुळे कुठं आपण 100% आपण पोहोचत नाही. ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या आयुष्यात आपण 100% देतो का, त्याची 100% जबाबदारी आपण घेतो का, आपल्याला तेवढी स्पष्टता आहे का? ज्यावेळी तुम्हाला कळतं लाईफमध्ये 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष गेल्यानंतर काही लोकांना कळतं की मला हे करायचं होतं आणि मी करण्याचं माझं हे राहून गेलं. पण अशी परिस्थिती तुम्हा विद्यार्थ्यांवर येता कामा नाही. आजच पेन आणि पेपर घ्यायचा आहे, घरी जायचं आहे आणि तुम्हाला कोरायचं आहे तुमच्या त्या कागदावरती की मला येणाऱ्या काळात मला डॉक्टर बनायचं आहे, कलेक्टर बनायचं आहे, UPSC MPSC करायचं आहे की मला काय करायचं आहे. आणि याची क्लॅरिटी झाल्यानंतर ज्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये ते पिक्चर, ते चित्र, ते उमटतं की नाही, I have been pass my UPSC exams, I am a successful doctor, I am a successful entrepreneur. हे ज्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये उमटतं ना, तुम्ही 100% तेच करता, तुम्ही दुसऱ्या कोणत्या गोष्टीच्या पाठीमागे सुद्धा लागणार नाही. आणि ज्यावेळी आपल्याला स्पष्टता येते, ज्यावेळी आपल्याला स्पष्टता येते, त्यावेळी मी तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो. आता ज्यावेळी तुम्हाला कळतं मला कुठं जायचं आहे, ज्यावेळी तुम्हाला कळतं मला हेच करायचं आहे, मी त्यावेळी ऑब्सेशन निर्माण होतं. आणि दुसरी कन्सेप्ट, दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आणि 3S concept आहे. की 3S concept म्हणजे काय? एस फॉर स्टेट म्हणजे मनस्थिती, एस फॉर स्टेट म्हणजे मनस्थिती, एस फॉर स्टोरी म्हणजे गोष्ट, आणखी एस फॉर स्ट्रॅटेजी, तुमचं नियोजन, स्ट्रॅटेजी, तुमची मानसिक स्थिती काय आहे. त्या 3 एस समजून घ्या, नीट समजून घ्या. एस फॉर स्टेट म्हणजे तुमची मानसिक स्थिती, एस फॉर स्टोरी गोष्ट, तुमच्या डोक्यामध्ये कोणत्या गोष्टी सतत चालू असतात. आपलं मन हे नेहमी डिफॉल्ट मोडमध्ये असतं. तुम्हाला माहिती असेल सर्वांना, विद्यार्थ्यांना किंवा पालकांना सुद्धा, आपण शांतपणे कुठं आपण बसलो असतो आणि आपल्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं बघा, त्याला डिफॉल्ट मोड म्हणतात. आपण ठरवत नाही, पण आपल्या डोक्यामध्ये चालू असतं सतत. घरी काही चालू आहे, कामावरती काय चालू आहे, बाहेर काय चालू आहे, इतर काय ठिकाणी काही चालू आहे का, आपल्या डोक्यात सतत काहीतरी चालू असतात. ते आपल्याला त्याची जाण नसते, आपल्याला सुनील सर त्याचे भान नसतं. तो डिफॉल्ट मोड ऑफ स्टेट त्याला म्हणायचं असतं. त्यामुळं आपल्या डोक्यात गोष्ट काय चालू आहे. मी जर आज जर ठरवलं की मला एक यशस्वी एक डॉक्टर मला बनायचं आहे, तर माझ्या डोक्यामध्ये सतत त्याच गोष्टी चालू राहणं गरजेचं आहे. माझं जर ब्रेन जर मला रिस्ट्रक्चर करायचं असेल, माझ्या ब्रेनला, माझ्या माइंडला मला जर सवय लावायची असेल की नाही, काही झालं तरी मला हे करायचंय, काही इन the sense चांगल्या गोष्टी मला हेच करायचंय, कुठं तर तुमच्या डोक्यामध्ये बॅकएंडला एक स्टोरी रन होणं गरजेचं आहे. आणि ती स्टोरी काय असणे, मला डॉक्टर कसं बनायचं आहे, मला इंजिनियर कसं बनायचं आहे, मला UPSC MPSC exam करा कशा मला पास व्हायचंय, त्या गोष्टी आहेत, त्या स्टोरी आहेत तुमच्या ब्रेनमध्ये चालू सतत असणं गरजेचं आहे. का तर तुम्हाला जाणीवपूर्वक तुम्ही ठरवता, नाही नाही माझं हेच टार्गेट आहे, आणि तुम्ही फोकस राहता. विद्यार्थी फोकस राहता. स्टोरी, तुमच्या डोक्यात स्टोरी काय चालू, तुमच्या डोक्यात गोष्ट काय आहे आणि तुमच्या डोक्यामध्ये काय गोष्ट चालू आहे हे खूप महत्वाचं आहे. स्ट्रॅटेजी प्रत्येकाला, इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकाला आपली एक स्ट्रॅटेजी असणं गरजेचं आहे. का स्ट्रॅटेजी महत्वाची आहे? मला 5 वर्षानं, मला 10 वर्षानं, मला 15 वर्षानं मला काय करायचं आहे? मोबाईल घेऊन इन्स्टावरती करिअर काउन्सिलिंग करून किंवा युट्यूबवरती त्याचे नुसते व्हिडिओ बघून आपण पुढे नाही जाऊ शकत. आपल्याला कुठे तर आपलं जसं will power हवा आहे, मगाशी सुनील सरांनी सांगितलं, आपल्याला जसं will power हवा आहे, इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. त्या इच्छाशक्तीतून कुठं तर तुमची स्ट्रॅटेजी निर्माण होणं गरजेचं आहे की नाही, मला 5 वर्षामध्ये मला हे करायचंय, मला 10 वर्षात हे करायचंय आणि मला 15 वर्षामध्ये मला हे करायचंय. अहो, जर आपल्याला हे माहितीच नसेल, आपल्या त्याची स्ट्रॅटेजीच नसेल, आपल्या त्याचं प्लॅनिंगच नसेल, आपल्या त्याच्याकडे नियोजनच नसेल, नियोजन नसेल तर आपण कसं जाऊ शकतो? आपण पुढे नाही जाऊ शकत. त्यामुळे मित्रांनो, मला विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, मला तुम्हाला माझ्या या व्याख्यानातून हा मेसेज द्यायचा आहे, क्लिअर कट मेसेज द्यायचा आहे. तुमच्या पाल्याच्या, तुमच्या पूर्ण जेवढे विद्यार्थी आहेत किंवा शिक्षक आहेत, तुमच्या डोक्यामध्ये काय स्ट्रॅटेजी आहे, तुमच्या डोक्यामध्ये काय स्टोरी चालू आहे आणि तुमची मानसिक स्थिती कशी आहे. असं म्हणतात बघा, जशी मनस्थिती तशी परिस्थिती असं म्हणतात, जशी मनस्थिती तशी परिस्थिती. मग माझ्या डोक्यामध्ये माझी मानसिक स्थिती काय आहे, माझी मानसिक स्थिती मला काय सांगते, मला काय बनायचं आहे, मला कुठे जायचं आहे, मी काय करणार आहे, माझी मानसिक स्थिती काय आहे. तर माझ्या मनामध्ये माझी स्थिती जर चांगली नसेल, मी जर कुणाला जर नावं ठेवत असेल, ब्लेमिंगचा गेम खेळत असेल, ब्लेमिंगचा गेम जर मी खेळत असेल आणि मी स्वतःला जर डाऊटफुल, जर शंकेखोर नजरेने मी बघत असेल, तर काय माझ्या आयुष्यामध्ये त्याच घटना घडणार आहे. त्यामुळे 3S concept ही लक्षात ठेवा. तुम्ही एक स्ट्रॅटेजी तयार करा, तुमच्या डोक्यामध्ये एक स्टोरी रन करा बॅकएंडला, तुमचं सबकॉन्शियस माइंड खूप त्या पद्धतीने तयार होतं. जर तुमचं सबकॉन्शियस माइंड जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जर तुम्हाला जर तयार करायचं असेल, रिप्रोग्रामिंग करायचं असेल, तर एक पेज घ्या, एक पेपर घ्या, त्याच्यावरती पहिला क्लॅरिटी करा मला काय करायचं. आणि दुसरी स्ट्रॅटेजी जशी सांगितली, मी कन्सेप्ट सांगितला तुम्हाला, ती स्टोरी रन करा, ती स्टोरी राईट करून घ्या. I want to be in 5 year like this, in 10 year like this आणि इन 15 year like this. मला या 5 वर्षात, मला या 10 वर्षात आणि या 15 वर्षात मला ह्या या गोष्टी करायच्या. एक कागदावरती त्याची स्टोरी रन करा, लिहून काढा आणि ती स्टोरी तुमच्या डोक्यामध्ये सातत्याने रन करा. तुमचा ब्रेन, तुमचं सबकॉन्शियस माइंड त्याच पद्धतीने ते तयार होतं आणि ते तयार झालं की तुम्हाला तेच करायला होतं, तुम्हाला तिकडंच फोकस घेतं आणि त्याच्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी असणं गरजेचं आहे. म्हणून जसं तुम्हाला क्लॅरिटी, एक्स्ट्रीम क्लॅरिटी, माझा शब्द बघा, मी एक्स्ट्रीम क्लॅरिटी तुम्हाला सांगितली. त्याच्यानंतर तुम्हाला 3S strategy किंवा कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितला. जसं डोक्यामध्ये चांगली स्टोरी रन करायला शिका, तसं तुम्हाला मी सांगितलं एक चांगली गोष्ट तयार करा, कागदावरती लिहून काढा आणि ती तुमच्या डोक्यामध्ये रन होणं गरजेचं आहे.
काही मुलांना स्ट्रॅटेजी नसते, आपल्याला काही करायचं त्याचं कुठंतरी लिखित असणं गरजेचं आहे. आणि ते स्वतःहून घ्या तुम्ही, तुम्ही इतरांना सांगू नका. सरांनी जसं सांगितलं फॅसिनेशन, सरांनी जसं सांगितलं मगाशी सोशल प्रेशर, कोण तर सांगतं म्हणून तुम्ही ऐकता आणि कुणाचा तर मुलगा हा त्या लेवलला गेलेला आहे आणि त्याच्याकडे ती मर्सिडीज बेंझ आहे, त्याच्याकडे ती ऑडी आहे, त्याला कुठं 2 लाख रुपये पगार मिळतोय म्हणून मी ते करेन. आज मगाशी सिंपल उदाहरण आहे AI आणि मशीन लर्निंग. AI आणि मशीन लर्निंग सर म्हणजे आता ट्रेंडिंग काय? अहो ट्रेंडिंगला काही असो, आज सगळेजण CSC करायचे बोलतात, सगळ्यांच्याकडे सगळे इंजिनिअरिंगचे कॉलेजेस फुल झाले CSC म्हणून, पण आज प्रॉम्प्ट इंजिनिअरची गरज आहे कुणाला माहिती आहे? आज डीप सीक आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, डीप सीक गेला तुम्ही, जेमिनाय गेला तुम्ही, बार्ड गेला, अनेक अनेक AIचे टूल आज मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहेत. आज 400 वेबसाईट करायला जर तुम्हाला एक महिना लागत असेल तर आज एकाच दिवसामध्ये 400 वेबसाईट तयार होतात. आज गुगल स्टुडिओ आले, स्टार बेस आले, आज कोडिंग करायची गरज नाही आहे, इंजिनियर घ्यायची गरज नाही. आज तुम्ही जर प्रॉम्प्ट जरी टाकला, I want a website like so and so, automatically तुम्हाला डीपसीक असेल, जेमिनाय असेल, बार्ड असेल, हे कोडिंग तयार करून तुम्हाला देतात. कोडिंग तुम्ही घेतला, तुम्ही एखाद्या हॉरिझन सारख्या एखाद्या प्लॅटफॉर्मला गेला, कोड्स टाकले, वेबसाईट तयार होते. आज 400-400 लोकांचं काम एक माणूस बसल्या ठिकाणी करू शकतो. मग गरज काय? जसे इनव्हिडियाचे जे CEO आहेत, आज अरबो रुपयांची त्यांची कंपनी झाली. काय म्हणतात ते? आज कशाची गरज आहे? आज एक चांगला प्रॉम्प्ट इंजिनिअरची गरज आहे. आज AI ला, आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सला, मशीन लर्निंगला आज तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीनं विचारता आला पाहिजे त्याचं स्किल येणं गरजेचं आहे सर. आणि हे आजच्या पिढीला असणं गरजेचं आहे. How to ask question for AI. आज तुम्ही एक चांगलं प्रॉम्प्ट इंजिनियर बनू शकता. आज जरी AI आणि मशीन लर्निंग तुम्ही जर घेऊ शकला, पण तुम्हाला जर इंग्लिश येत नसेल, तुम्हाला जर प्रश्न विचारता येत नसेल, तर तुमच्या त्या कौशल्याचा काही उपयोग नाही. तर येणाऱ्या काळामध्ये AI एक नेक्स्ट लेवल लिहून जाणार आहे. आज माझ्याशी एक टॉपची कंपनी आहे, IT company आहे कोल्हापूरमध्ये, तिथे सीईओशी माझी एक अशीच बैठक चालू होती, इंटरव्ह्यू चालू होता. आज त्या इंटरव्ह्यूमध्ये मी त्यांना प्रश्न विचारला, सर AI आणि मशीन लर्निंग येणाऱ्या काळामध्ये CSCच्या लोकांच्या नोकऱ्या घेणार का? मला म्हणले, अजय सर, आज माझ्याकडे 270 लोक कामाला आहेत. 270 लोक माझ्याकडे ऑस्ट्रेलिया आणि USAचं काम सगळं आज माझ्याकडे चालू आहे. पण आज मला ही भीती वाटते की आज वर्डप्रेसमध्ये किंवा AI मुळे आज काय होतं, तर आज 2-2 मिनिटाला, 3-3 मिनिटाला वेबसाईट तयार व्हायला लागलेल्या. आज आमचे क्लायंट सुद्धा जिथं 10 लोकांची गरज आहे तिथं दोनच लोक ठेवतात आणि दोन लोकांच्या आपण वेबसाईट तयार करून रन करून टाकतात. ती अशी परिस्थिती आहे. 270 मधल्या 200 लोकांचं मी करू काय? आज सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही CSE ला जाऊ नका, मी असं म्हणत नाही तुम्ही AI करू नका, पण मला काय सांगायचं, तुम्हाला जर टिकून राहायचं असेल, तुम्हाला पुढे जर जायचं असेल तर AI आणि मशीन लर्निंग वरती तुम्हाला लक्ष ठेवून जगात कोण तेवढा कॉम्पिटंट नाही, तेवढा कौशल्यपूर्ण नाही, मी तसे बनू शकतो का, अशा पद्धतीचं कौशल्य जर तुमच्यामध्ये आला तर तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणून एक एक्स्ट्रीम क्लॅरिटी तुम्ही आजच ठरवा. ज्याने ऍडमिशन बन्सल क्लासेसला घेतलेले आहेत, सरांची स्टोरी मगाशी सांगितली की आज बन्सल क्लासेसमुळं किंवा बन्सल या नावामुळे आज कोटा नाव हे आज भारतभर नाही जगभर झालेलं आहे. तुम्ही मदर इन्स्टिट्यूट जे आहे कोट्यामधली, आज तुम्ही तिथं बसलेलं हे लक्षात ठेवा. घ्यायचं काय हे तुम्ही ठरवायचं, प्रश्न कसा विचारायचा हे तुम्ही ठरवायचं. म्हणून मी तुम्हाला माझ्या तिसऱ्या कन्सेप्टकडे मी आज घेऊन जातो. तिसरी कन्सेप्ट ही खूप महत्वाची आहे आणि ती कन्सेप्ट म्हणजे beliefs create reality. Beliefs create reality. विश्वास हे वास्तव निर्माण करतात हे लक्षात ठेवा. तुमचा विश्वास काय, मी पास होईल का मी फेल होईल? तुमची मान्यता काय, मी सक्सेस होईल की मी फेल्युअर होईल? तुमची बिलीफ स्ट्रक्चर्स काय आहे, मी IIT मध्ये मला ऍडमिशन मिळेल की मला नाही मिळेल? तुमची विश्वास प्रणाली काय सांगते, मी फर्स्ट क्लासमध्ये येईल किंवा मी नाही येईल? सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या डोक्यात असणाऱ्या विश्वासावरती डिपेंडंट आहेत. आणि हे तुम्ही आज ठरवता का नाही मला माहित नाही. तुमची विश्वास प्रणाली काय आहे, तुमची बिलीफ स्ट्रक्चर काय आहे मला माहित नाही. तुम्ही ज्या लोकांच्या फिरता उठता त्याच पद्धतीच्या मान्यता तुमच्या तयार होतात. Belief creates reality. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या ज्या डोक्यात असणाऱ्या ज्या विश्वास प्रणाली आहे, yes I can do it, yes I am doing it, yes I will get admission in IIT, yes I can do my career successful. तुमची विश्वास प्रणाली ही आहे की तुमची विश्वास प्रणाली नाही मला नाही जमणार, नाही मी नाही पास होणार, नाही मी हे करू शकत, हे खूप अवघड आहे. काय आहे तुमची विश्वास प्रणाली? आणि प्रत्येक विद्यार्थ्यांचं हे त्यांचं जे काय भवितव्य जे डिपेंडंट आहे हे याच विश्वास प्रणालीवर डिपेंडंट असतं. तर काय आहे तुमची विश्वास प्रणाली, काय आहे तुमचा विश्वास, करू शकाल की नाही करणार, काय आहे तुमचं बिलीफ स्ट्रक्चर? खूप आयुष्य आपलं त्याच्यावरती डिपेंडंट असतं. मी तुम्हाला इथे एक स्टोरी सांगतो.
दोन मित्र असतात, एक राम असतो आणि दुसरा श्याम असतो. बघा, रामच्या काय गोष्टी कशा असतात बघा. राम हा ग्रॅज्युएट झालेला असतो आणि रामला त्याच्यावरती खूप विश्वास असतो की नाही, या गोष्टी मी खूप यशस्वीरित्या करू शकतो. आणि दोघंही राम आणि श्याम दोघंही नोकरी मिळण्यासाठी आपला तो रिझ्युमे असतो, तो रिझ्युमे घेतात आणि वेगवेगळ्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला जातात. राम जाताना स्वतःच्या माइंडला त्याच्या डोक्यात एक स्टोरी चालू असते. मी मगाशी जसं सांगितलं की नाही, माझा विश्वास आहे, माझी मान्यता आहे, माझी बिलीफ खूप स्ट्रॉंग आहे, मी ज्या इंटरव्ह्यूसाठी चाललो तो मला जॉब मिळणार आहे, तो जॉब मी घेणार आहे, मला 30-35 हजार रुपयाची स्टार्टची मला नोकरी लागणार आहे. कुठेतरी एक पॉझिटिव्ह इंटेन्शन, कुठेतरी एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं राम हा मार्केटमध्ये जायत असतो. आणि दुसरी एक स्टोरी आहे, त्याचा मित्र श्याम. श्यामच्या डोक्यामध्ये नेहमी काहीतरी चालू असतं. रिझ्युमे घेतलाय, बॅगमध्ये टाकलेला आहे आणि आता गाडीवर बसतो आणि जातानाच गाडीवर त्याच्या डोक्यामध्ये गोष्ट स्टोरी रन होते की नाही, मला नोकरी मिळेल की नाही, पहिली शंका, माझं सिलेक्शन होईल का नाही, काय होईल पुढे, अपयश झालं तर काय होईल, सिलेक्ट नाही केलं HR तर काय होईल, डोक्यामध्ये सगळ्या शंका चालू असतात श्यामच्या. दोघं जण जातात, इंटरव्ह्यू हॉलमध्ये बसतात, तिथे तो HR असतो, त्यांचा इंटरव्ह्यू चालू होतो आणि रामचा मात्र ॲटिट्यूड एकदम पॉझिटिव्ह असतो, विश्वास असतो की नाही माझं सिलेक्शन होणार आहे. राम इंटरव्ह्यू द्यायला चालू करतो, प्रश्न विचारतात, प्रश्नाचा भडीमार येतो, इंटरव्ह्यू संपतो, राम घरला निघून जातो. आणि त्याच ॲटिट्यूडनं, त्याच विश्वासनं जसं श्याम इंटरव्ह्यू देत असतो, काय होईल शंका आहेत मनामध्ये, आणि अशा पद्धतीने त्याचा इंटरव्ह्यूचा सगळा तो टायमिंग निघून जातो. श्याम घरी निघून जातो. दोघे एका रूममध्ये बसलेले असतात संध्याकाळी, तुला कोणता प्रश्न विचारला, तुला कोणता प्रश्न विचारला. श्याम राम स्वतःला सांगत असतो की नाही माझं सिलेक्शन होणार, तसं त्याला सांगतो. त्यांनी काय होईल ते बघूया, मी तर उत्तर दिलेले. आणि श्याम नंतर म्हणतोय नाही बघूया काय होईल, कसं होईल, काय रिझल्ट येईल. दोघांचं चालू असतो, 2 दिवसांनी रिझल्ट येतो, रामचं सिलेक्शन होतं, श्यामचं काय सिलेक्शन होत नाही. सी you next time असा त्याला मेसेज होतो श्यामला. सांगण्याचा तात्पर्य मला एकच आहे, तुमची विश्वास प्रणाली काय आहे, तुमचे बिलीफ स्ट्रक्चर्स काय आहे, तुमचे मान्यता तुमच्या कशा पद्धतीने आहे, त्याच्यावरती तुमचं खूप आयुष्य डिपेंडेंट असतं. आणि खूप मोठं सक्सेसचे तत्व आहे. तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, yes I can do it, हे मी करू शकतो. एक मान्यता तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. तुम्ही सीए बनणार आहे, तुम्ही IIT मध्ये जाणार आहे, तुम्ही आतापासून तुमच्या डोक्यामध्ये नाही मला हे जमणार आहे आणि मी हे करणार आहे आणि मी करूनच दाखवणार आहे, अशा पद्धतीची मान्यता हे आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून तिसरी स्ट्रॅटेजी आहे बिलीफ क्रिएट रियालिटी. आणि चौथं, मगाशी मी चौथी स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगतो. मगाशी सरांनी जसं कम्पेअरवरती खूप गोष्टी बोलल्या की don't compare, get inspired. माझा सरळ मुद्दा आहे तुम्हाला, माझी स्ट्रॅटेजी आहे, मी तुमच्याशी शेअर करतोय. Don't compare, get inspired.
बरीच इथं बसलेले जी मान्यवर आहेत, बरेच बसलेले जे इथं विद्यार्थी आहेत, आपण काय करत असतो बघा, आपण एकमेकांना कम्पेअर करत असतो, आपण तुलना करत असतो. आणि आपलं माइंड पण तसंच असतं, तुलना, तुलना, जे आपण तुलना करतो आणि our mind is like that. ते एकमेकांशी असं तुलना करतं, तो मोठा झाला, ती मोठी झाली, मी इथंच राहिलो, तो का पुढे गेला, मी का पुढे गेलो नाही, माझा पगार एवढाच आहे, त्याचा पगार एवढा आहे. तुलना करतो आपण आणि त्या तुलनेच्या नादात काय होतं, आपण निराश होतो. आपण निराश झालो की आपला कॉन्फिडन्स निघून जातो. आपला कॉन्फिडन्स निघून गेला की आपण रिस्क टेकिंग ॲबिलिटी कमी होते. जर ती ॲबिलिटी कमी झाली की आपण शिक्षण राहून जातं, माझ्याकडून काय होणार नाही. आणि अशा पद्धतीने कुठं आपण डिप्रेशनमध्ये आपण जातो, स्ट्रेस येतो आणि आपल्याकडून काही होत नाही, आपण काळजी करतो, कुठेतरी तुम्हाला बीपी शुगर होऊन जाऊ शकते. करणं गरजेचं काय? Don't compare, get inspired. आपण इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे, आपण लोकांच्याकडून फीडबॅक घेतलं पाहिजे. तो तिथं पोहोचलेला आहे, त्याचा फर्स्ट रँक आलेला आहे, तो गोल्ड मेडलिस्ट झालेला आहे, मी त्याच्यापासून काय शिकू शकतो का, मी त्याच्यापासून काय नॉलेज घेऊ शकतो का, मला त्याच्याकडून काय चांगला फीडबॅक मला मिळू शकतो का? आपण फीडबॅक घेत नाही आणि फीडबॅक घेणारे जे लोक असतात ते फ्लो स्टेटमध्ये जातात आणि फ्लो स्टेटमध्ये जाणारी लोक चांगल्या गोष्टी करून दाखवतात. आपण फीडबॅक घेत नाही, आपण कम्पेअर करतो, आपण इन्स्पायर होत नाही, आपण तुलना करतो. आणि हीच माणसांची चुकीची असणारी एक नीतिमत्ता असते, विचार करण्याची चुकीची पद्धत असते. इथं बसणारा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक मनुष्य, टीचर, सर्वांना मी तुम्हाला एकच मेसेज देतो की तुलना करू नका. तुम्ही तुलना करू नका, कम्पेअर करू नका. You are different, you are different. इथं अजय मस्के डिफरंट आहे, इथं सुनील सर डिफरंट आहे, इथं अमित सर डिफरंट आहे. We all are different people. आपण एकमेकाशी कल्पना नाही करू शकत, हा, पण आपण एकमेकाकडून काहीतरी शिकून त्यांचा फीडबॅक घेऊन आपण इन्स्पायर होऊ शकतो. मी तुम्हाला याच्यावरती रिसर्च झाला होता, त्या रिसर्चवरती तुम्हाला एक छोटीशी तो रिसर्च तुमच्या पुढे मांडतो. एक असा रिसर्च केला होता, जे स्पोर्ट्समन असतात, स्पोर्ट्समन कसे असतात, स्पोर्ट्स झाली की त्याच्यानंतर रँक्स देतात, first rank, second rank, third rank. जो फर्स्ट रँकर असतो त्याला गोल्ड मेडल मिळतं, जो सेकंड रँकर असतो त्याला कोणतं मेडल मिळतं? कोणतं मिळतं? गोल्ड मेडल नंतर कोणतं मेडल असतं? आवाज, सिल्वर असतं. त्याच्यानंतर ब्रॉन्झ मेडल असतं. बरोबर आहे, माहिती आहे, हुशार. गोल्ड मेडल ज्याला मिळतं तो अगदी खुश असतो की नाही मी खुश आहे, गोल्ड मेडल मला मिळालेला आहे. त्याच्या नेक्स्ट लेवल कोणती आली?
कोणती आली? सिल्वर मेडल आली. तो सिल्वर मेडल दुसऱ्या स्टेपवरती खाली उभा राहिलेला असतो बघा, त्याचं ते मेडल घेऊन. त्याच्यानंतर कोणती आली? ब्रॉन्झ मेडल आली. ब्रॉन्झ मेडल खाली बसलेला असतो. मग अशा त्या तीन लोक असतात की ज्यांना गोल्ड मेडल मिळालं, ज्यांना सिल्वर मेडल मिळालं आणि ज्यांना ब्रॉन्झ मेडल मिळालं. अशा लोकांच्यावर सर्वे केला गेला. सर्वेमध्ये जो गोल्ड मेडल ज्याला मिळाला असतो तो खुश असतोच, तो खुश आहे, कारण तो टॉप ऑफ the mountain असतो, त्यानं ते जिंकलेलं आहे, त्याने ते सगळं करून दाखवलेलं आहे आणि त्याला ते मिळालेलं असतं. पण 2 नंबरचा जो सिल्वर मेडल असतो तो मात्र थोडासा नाराज असतो. माझी जागा आहे, मी तिथे गेलो असतो, थोडक्यात चुकलं, किती निराश झालेलं असतो बघा, किती भावनिक त्याची निगेटिव्हिटी चालू झालेली असते. थोडक्यात चुकलं, ती माझी जागा आहे, खूप निगेटिव्ह ॲटिट्यूड तयार झालं. आणि मग तर ब्रोन्झ मेडल आलं, अरे वा, त्याचा ऑप्टिमिस्टिक तिसरा नंबर.